hello friends, मी रेश्मा आणि आजचा व्लॉग माझा फुल डेचा व्लॉग आहे आणि फर्स्ट टाईम मी अशा पद्धतीचा व्लॉग बनवलेला आहे, तरी आशा करते की तुम्ही सगळेजण मला सपोर्ट कराल. तर सकाळी सकाळी मी उठले, अंघोळ वगैरे केली आणि सगळ्यात अगोदर मी बाहेरचं वातावरण बघितलं, कारण आज सुट्टीचा दिवस होता, माझा नाही माझ्या मिस्टरांचा, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर जायचं होतं. याच्यासाठी पहिला आधी पाऊस बघावा लागतो, कारण जर पाऊस असेल तर आम्ही बुबुला घेऊन बाहेर जाऊ शकत नाही.
पण पावसाचं वातावरण अजिबात वाटत नव्हतं, पण पावसाचं काही सांगू शकत नाही, सध्या त्याचे दिवस आहे. त्यानंतर आम्ही असं ठरवलं की नाश्ता करूनच घरातून निघूया, जेणेकरून बाहेर कुठेतरी आम्ही लंच करू शकतो, कारण एकदा बाहेर गेलं की यायला खूप टाईमच होतो.
तर मी सकाळी लवकर उठले की सगळ्यात अगोदर जे काम करते ते म्हणजे दूध गरम करून घेते, कारण माझा मुलगा मध्येच उठला की त्याला उठल्यावरती दूध लागतं आणि तो उठल्यावरती जर मी गरम करायला गेले तर ते थंड होईपर्यंत त्याला धारा नसतो. त्याच्यामुळे मी काय करते की अगोदरच गरम करते आणि थंड होण्यासाठी ठेवून देते. आता तुम्ही म्हणाल दूध म्हटलं आणि हा डब्बा कसला घेऊन आले, तर अशी गंमत झाली होती की दुधाच्या पिशव्या एक्स्ट्रा झाल्या होत्या. मिस्टरांनीही दोन आणल्या होत्या आणि मीही दोन आणल्या होत्या. म्हणून मी काय केलं की पिशव्या ज्या होत्या त्या फ्रीजरमध्ये टाकल्या होत्या, म्हणजे वाप लागणार होती तेवढी मी एक यूज करायला घेतली आणि बाकीच्या मी फ्रीजरमध्ये टाकल्या होत्या. आणि अचानक मला काल संध्याकाळी दूध पाहिजे होतं, तर फ्रीजरमधून पिशवी काढायला मी विसरले होते. यामुळे मी काय केलं की दुधाच्या पिशवीला बारीक कापलं तर दूध येणार नाही, याच्यामुळे पूर्ण मी तिला ओपन केली होती. आणि मी काय करते की जे दूध आहे ते एकाच वेळी सगळं गरम करून घेत नाही, जेवढं लागेल तेवढं मी दूध एका छोट्याशा पातेल्यामध्ये घेते, गरम करते आणि तेवढंच यूज करते. आणि बाकीची जी पिशवी आहे ते मी तशीच फ्रीजरच्या खाली जी प्लेट आहे तिथे मी ठेवून देते. तर तिथे मला ती ठेवायची होती पिशवी आणि तिथे पूर्ण ओपन केलेली पिशवी ठेवली तर दूध त्याच्यातलं पडू शकतं, याच्यामुळे मी डब्यामध्ये असं काढून ठेवलं होतं. तर दूध गरम करायला गॅसवरती ठेवलं. गॅसची फ्लेम मी बारीकच ठेवते कारण माझ्या लक्षात येत नाही, दूध ओतू जातं. त्यानंतर शेगडीला थोडंसं साईडला सरकवलं कारण तेवढी जागा मिळत नव्हती. त्यानंतर मी काय बनवणार होते, सोयाबीनची भाजी. मग म्हटलं सोयाबीन अगोदर भिजत घालूया. तर सोयाबीनची कोणतीही रेसिपी बनवायची असेल, भाजी बनवायची असेल तर मी फॉर्च्यूनचे सोयाबीन यूज करते, जेणेकरून ते जास्त वेळ जरी पाण्यात राहिले तरी त्यांचा लगदा अजिबात होत नाही. तर सोयाबीन भिजत घातले आणि त्यानंतर भाजीसाठी जे लागणार आहे ते मी कापून घेते. तर मी इथे फक्त कांदा आणि टोमॅटोच भाजीमध्ये यूज करणार आहे, तर ते मी कापून घेते जेणेकरून मला पटकन भाजी नंतर फोडणीला घालायला येईल. तर भरपूर वेळा ज्या ज्या मी किचन टिप्स सांगितल्या त्यामध्ये मी असं सांगितलं आहे की कांदा कापताना खान कांद्याचा जो खालचा भाग आहे तो देखील कापून घ्यायचा, जेणेकरून जो कांदा आहे तो मोकळा होईल. आणि ही टिप्स खास करून आपल्याला जेव्हा लांब आकाराचा कांदा कापायचा असतो ना भाज्यांसाठी वगैरे, तेव्हा आपण फॉलो करू शकतो. तर टोमॅटो कापताना टोमॅटोमध्ये ज्या बिया असतात त्या काढूनच टाकायच्या, कारण ज्या बिया असतात टोमॅटोच्या, वांग्याच्या, शिमला मिरचीच्या वगैरे, त्या शरीरासाठी चांगल्या नसतात, त्याच्यामुळे शक्यतो त्या काढूनच घ्यायच्या.
तर मी काय करते, ज्यावेळी मला कांदा किंवा भाज्या वगैरे अशा कट करून घ्यायच्या असतील त्यावेळी मी असा एक प्लास्टिकचा डबा घेते, ग-, जेणेकरून जो कचरा आहे तो त्याच्यामध्ये टाकता येईल आणि त्यानंतर तो आपल्या डस्टबिनमध्ये किंवा आपलं जो ओला कचरा आपण जिथे ठेवतो तिथे टाकता येईल. तर अशा पद्धतीने मी कांदा आणि टोमॅटो कट करून घेते. तर कांद्याचा जो अर्धा भाग आहे तो मी बारीक कट करून घेतला आणि अर्धा भाग आहे तो मी उभा कट करून घेतला. शक्यतो ज्या सुक्या भाज्या असतात त्यांच्यासाठी मी असा उभ्याच आकारामध्ये कांदा कट करते. तर कांदा टोमॅटो कट करून घेतला आहे. सोयाबीनही भिजलेत का बघूया. तर अजून ते भिजायचे बाकी आहेत, कारण सोयाबीन भिजत घातल्यानंतर लगेचच कांदा टोमॅटो कट करायला घेतला. तर हे सोयाबीन असेच पाण्यामध्ये राहू दे, ते बाजूला ठेवते. तोपर्यंत मी इथे भाकरी बनवून घेणार आहे, ती देखील ज्वारीची भाकरी, आणि ती पण मी पहिल्यांदाच बनवणार आहे. तर बाकीच्या भाकऱ्या बनवतो त्याचप्रमाणे मी ते गरम पी पाणी करून घेतलं आहे. आता मला देखील आयडिया नाही की एक्झॅक्टली ही भाकरी कशी बनवतात, मी काही व्हिडिओ वगैरे पण बघितला नाही, कारण अचानक माझं ठरलं की भाकरी बनवूया असं. तसं तर प्रत्येक सुट्टीच्या दिवशी मी काहीतरी वेगळाच पदार्थ ट्राय करत असते, पण आता कसं आम्हाला बाहेर जायचं होतं, उशीर होणार होता, त्यामुळे मी म्हटलं भाजी आणि भाकरीच बेटर आहे. तर जशी मी तांदळाची भाकरी बनवते त्या पद्धतीनेच मी ही देखील भाकरी बनवणार आहे. तर अशा पद्धतीचं मी पॅकेट घेऊन आले होते एक किलोचं ज्वारीचं, ते यूज केलंच नव्हतं. याचं मला काहीतरी वेगळं बनवायचं होतं, म्हणजे डोसे बनवायचे होते पहिल्यांदा, पण आता भाकरीच बनवूया म्हटलं. तर मी येथे अंदाजाने चार ते पाच भाकऱ्या होतील एवढंच पीठ घेतलं होतं. तर तोपर्यंत बघू शकता माझा बुबू देखील उठला आणि खाली मी ओव्हन ठेवला होता, तर ते त्याच्यासाठी एक अप्रूप आहे. हा माझा ओव्हन नाही, तर काल मी आमच्या साईडला जे राहतात त्यांच्याकडून जरा ओव्हन घेतला होता, कारण मला बिस्किट्स बनवायचे होते आणि कढईमधल्या बिस्किटची रेसिपी मी दाखवली होती, म्हटलं ओव्हनमधले बनवून आपण दाखवूया. तर त्याला त्याचं कौतुकच आहे, त्याच्यामुळे कालपासून तो नुसता त्याच्यासोबत खेळतोय. तसं तर माझा बाबू सकाळीच उठला की पहिल्यांदा माझ्याकडे धावत येतो आणि मला एक झप्पी आणि एक पप्पीही देतो, पण आज त्याला त्या ओव्हनचं अप्रूप होतं, त्याच्यामुळे तो ओव्हनकडे धावला. पण तरी देखील मी त्याला आठवण करून दिली की मम्माला विसरलास का, तर त्याने त्याचं काम केलं. तर मी इथे भाकरी कशी बनवली, मी थोडं ते ज्वारीचं पीठ घेतलं आणि त्याच्यात थोडंसं मी तांदळाचं पीठ घेतलं, कारण मला आयडिया नाही की ही भाकरी एक्झॅक्टली कशी होईल, कारण फर्स्ट टाईम एकदा मी नाचणीची भाकरी बनवली होती, त्यावेळी ती फुटली होती, त्याच्यामुळे मी म्हटलं आता आणि गोंधळात गोंधळ नको, याच्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल माझ्याकडे मिठाला बरणी नाही का, तर असं काही नाही. तर बरणीतलं मीठ संपलं होतं आणि ती बरणी धुवायला टाकली होती. मी ज्यावेळी कुठचंही मीठ मसाला काही संपेल त्यावेळी ती बरणी धुते आणि त्यानंतरच मग त्याच्यामध्ये नवीन जो पदार्थ आहे तो घालते. तर मीठ टाकल्यावरती मी दोन्ही पिठं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि त्यानंतर कडकडीत गरम झालेलं पाणी मी अशा पद्धतीने पिठामध्ये मिक्स केलं आणि एक मी चमचा वापरलेला आहे, जेणेकरून काय की आपला हात भाजू नये. तर अशाच पद्धतीने मी तांदळाची भाकरीही बनवते.
पहिल्यांदा मी अशा पद्धतीने चमच्याने पीठ दाबून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला वाटलं की आता आपल्या हाताला हे पीठ सोसेल, त्यावेळी आपण थोडं थोडं अशा पद्धतीने मळून घ्यायचं. तर आता तुम्ही बघू शकता मी इथे एक गोष्ट करते, ती म्हणजे अशी, मी सगळ्या पिठाचा एकच गोळा करत नाही. तर मी काय करते, पहिल्यांदा जेवढा हाताला पीठ आवळेल, बघू शकता जेवढा गोळा होईल तेवढा गोळा मी पहिल्यांदा साईडला काढून ठेवते. तर मी इथे तीन ते चार गोळे तयार केलेले आहेत, कारण एकदम आपल्याला पीठ मळायचं नाही आणि नवीन आपण असू तर आपल्याला एकदम पिठाचा गोळा तयारही करायला येणार नाही. तर पहिल्यांदा मी अशा पद्धतीने जेवढा हातामध्ये पीठ आवळेल तेवढे तेवढे गोळे करत जाते, कारण काय होतं की एकदम जरी आपण पाणी घालायला गेलो तरी पीठ पातळ होऊ शकतं. यासाठी मी भाकरी करताना मात्र हीच पद्धत वापरते, चपातीसाठी नाही. त्यानंतर मी असे गोळे करून घेते आणि बघते की कुठच्या गोळ्यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे, तर तिथे मी थोडं थोडंसं पाणी घालते, एकदम जास्त ओतत नाही, चमच्यानेच घालते पहिल्यांदा. त्यानंतर काय करते, दोन गोळे किंवा तीन गोळे एकत्र घेऊन अशा पद्धतीने मळून घेते आणि छानपैकी त्याचा गोळा तयार होतो आणि मळायलाही आपल्याला सोपं जातं. जर समजा पिठाचा गोळा जास्त मोठा असेल तर आपण काय करायचं, त्याला दोन भागामध्ये डिवाईड करायचं आणि मळून घ्यायचं, मग तो व्यवस्थित मळलाही जातो. तर मी भाकरी करताना मात्र हे टिप्सच फॉलो करते. त्यानंतर माझं पीठ इथे मळून झालेलं आहे. हे पीठ आपल्याला भिजत वगैरे ठेवायचं नाही, कारण भाकरी कोरडी पडते भाकरीचं पीठ तसं केलं तर. तर आता मी भाकरी बनवून घेणार आहे आणि काय करायचं, मध्ये मध्ये आपला ओटा घाण होतो, याच्यासाठी त्याला मध्ये मध्ये पुसत राहायचं, जेणेकरून तो जास्त घाण होत नाही एकाच वेळी. त्याच्यामुळे मध्ये मध्ये एक एक काम झालं की ओट्यावरती जरासा फडका मारत राहायचा. तर आता भाकरी करतानाही मी काय करणार आहे, हाताने थापून वगैरे भाकरी मी बनवत नाही, कारण तेवढीशी मला परफेक्ट जमत नाही. त्यामुळे मी त्याचा एक गोळा घेणार, थोडंसं हाताने त्याला दाबून घेणार म्हणजे थापून घेणार आणि त्यानंतर मग लाटूनच मी इथे भाकरी तयार करणार आहे. तर आता मगाशीच मी तुम्हाला दाखवलं की मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये जे ऑइलचं ब्रश असतं ते ब्रश टाकलेलं आहे. तर ते यासाठी की भाकरीला पाणी लावण्यासाठी. आता काही जण याच्यावरती कमेंट पण करतील की ही एक पारंपरिक पद्धत आहे की हाताने पाणी लावणं ही, आणि तुझं हे काय चाललं आहे की ब्रशने पाणी लावणं वगैरे. तर मी तर असं म्हणेन, कुठलीही गोष्ट जर आपल्याला सोपी करून करायची असेल, कमी वेळेत करायची असेल किंवा कमी त्रास करून करायची असेल तर अशा युक्त्या शोधून काढणं आणि त्या करणं याच्यात काही वाईट नाही. तर भाकरीही माझ्या होत आलेल्या आहेत, तेवढ्या टम्म अशा काही माझ्या भाकरी फुगलेल्या नाहीत, थोड्याफार फुगलेल्या आहेत, पण असू दे, तेवढं काही नाही. तर ज्यावेळी पहिली भाकरी होते त्यावेळी त्या भाकरीतील जी अर्धी भाकरी आहे ती मी बुबूसाठी अशी भिजत घालते, जेणेकरून ती दुधामध्ये भिजते तो खाईपर्यंत. तर भाकरी होत आलेल्या आहेत. त्याच्यानंतर मला सोयाबीनची भाजी बनवायची आहे, पण मी सोयाबीनच्या भाजीचा व्हिडिओ केलेला नाही, कारण माझ्या मोबाईलची बॅटरी लो झाली होती. तर बघू शकता नाश्त्यामध्ये मी सोयाबीनची भाजी बनवली होती. तर मी अशा पद्धतीने बनवते, याच्यामध्ये मी खोबरं किसून घालते. अशा पद्धतीची भाजी मला खूप जास्त आवडते. त्यानंतर इथे चार ते पाच भाकऱ्या बनवल्या होत्या.
आणि माझ्यासाठी मी इथे काळा चहा बनवला होता. तर कोणाकोणाला चपाती भाजी किंवा भाकरी भाजी पोह्यांसोबत म्हणजे खाता खाता चहा लागतो, तर मला तरी लागतो आणि मला खूप जास्त आवडतो. माझ्या मिस्टरांना लागत नाही, नाश्ता करून झाल्यानंतर त्यांना चहा लागतो. तर माझ्यासारखे भरपूर जण असतील ज्यांना चपाती भाजी खाताना त्याच्यासोबत चहा आवडतो असं. तर नाश्ताही आम्ही इथे करून घेतलेला आहे. त्यानंतर बाहेर जाण्यासाठी मी पिशवी भरून घेते. तर कायम ज्यावेळी आम्ही घरातून बाहेर पडतो त्यावेळी एक पाण्याची बॉटल सोबत घेतोच घेतो, शक्यतो बाहेरचं पाणी पिणंच टाळतो. त्यानंतर बुबूसाठी येथे थोडंसं दूध घेतले. जर तिथे काही मिळालंच नाही, काही अवेलेबल नाहीच झालं तर ॲटलिस्ट त्याला मी दूध आणि बिस्किट देऊ शकते म्हणून. त्यानंतर आम्ही ज्या रूटने जाणार होतो तिथेच मिस्टरांचा एक मित्र राहतो, त्याला दोन जोडी मुले झाली होती आणि आम्ही त्यांना बघायला गेलो नव्हतो म्हणून त्यांच्यासाठी आम्ही ड्रेस घेतला होता. एक मुलगा आणि एक मुलगी होती. त्यानंतर बुबूसाठी मी एक एक्स्ट्राचं शर्ट पॅन्ट आणि एक डायपर घेते. कुठे बाहेर प्रवासात जायचं असेल आणि जर लहान मूल असेल तर आपल्याला हे सगळं घ्यावं लागतं. भले आपण कितीही मॉडर्न असू किंवा नसू, पण आपल्याला एक पिशवी मात्र हातात ही घ्यावीच लागते. त्यानंतर सगळ्यांचं आवरलं होतं, माझंच आवरलं नव्हतं. त्यानंतर मग आम्ही तयारी केली आणि बाहेर निघालो. मग मिस्टरांनी लाईट वगैरे काढली, दरवाजा वगैरे लावला. तोपर्यंत मी बुबूला घेतलं आणि खाली गेलो. तर आमच्या रूमच्या आसपास कुठे जवळ दुकानच नाही, त्याच्यामुळे आम्ही थोडं पुढे आल्यावरती आम्हाला एक शॉप मिळालं. तर त्या आम्ही शॉपमध्ये गेलो. तिथे बघितलं तर खाण्यासाठीही तसं काही नव्हतंच. मोठी जी चॉकलेट्स वगैरे असतात तीही नव्हती किंवा बिस्किटचे पुडेही नव्हते, सगळे छोट्या साईजमधले होते. तरी देखील आम्ही तिथे थोडंसं काहीतरी घेतलं आणि बुबूला जसं खाली सोडलं तसं तो दुकानभर फिरायला लागला. हे ओढ ते ओढ हे त्याचं चालूच होतं. त्यानंतर सरळ आम्ही त्यांच्या रूमवरती गेलो. तर तिथला काही मी व्हिडिओ केला नाही, कारण माझ्याच लक्षात येत नाही की व्हिडिओ वगैरे करायचा आहे किंवा मला व्लॉगिंग वगैरे करायचं आहे असं. तर या कॉटनच्या साड्या आहेत ज्या मला त्या शॉपमध्ये दिसल्या. तर या सहावारी किंवा पाचवारी आहेत आणि यांची प्राईस अडीचशे ते तीनशे अशी असते. तर त्यांच्या घराकडे थोडा वेळ आम्ही बसलो, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर आम्हाला वास्कोला जायचं होतं. म्हणजे आता आम्ही मडकईला आहोत, मडकईवरून त्या साईडला दुसऱ्या साईडला, तर तिथे जाण्यासाठी अशी फेरी ठेवलेली असते आणि ही गव्हर्मेंटची आहे, याला पे वगैरे करायची काही गरज नसते. तर या फेरीमधून आपण आपले गाड्या वगैरे पण नेऊ शकतो, म्हणजे फोर व्हीलर टू व्हीलर अशा ज्या काही गाड्या आहेत त्या नेऊ शकतो. तर आतमध्ये येतानाची मी एंट्री केली नाही, पण आता आम्ही ज्यावेळी रिटर्न आम्ही ज्यावेळी घरी येऊ त्यावेळी तिथूनही फेरीने येऊ, तर तो व्हिडिओ मी करेन. पहिल्यांदा ज्यांच्या कोणाकडे गाडी नाही किंवा जे चालत येणार आहेत तर त्यांना घेतलं जातं, त्यानंतर टू व्हीलर आणि त्यानंतर फोर व्हीलरला असं घेतलं जातं. आणि या फेरीमध्येही अशी बसाय बसण्यासाठी टेबल असतात, तर तिथे जास्त काही अशी टेबल नसतात, थोडी लोकं बसू शकतात. काही काही जण जे असतात ते आपल्या गाडीवरतीच बसलेले असतात. मडकईवरून वास्कोला जायला जवळजवळ पाऊण तास तरी लागतो. आता जे गोव्यातले आहेत किंवा या जे फेरीने गेलेले आहेत तर त्यांना एक्झॅक्टली माहिती असेल की मी काय म्हणते ते, कारण इथून जायला बसची वगैरे सुविधा नाही आहे, बट तो दुसरा रूट आहे. त्याच्यामुळे काय होतं की वास्कोवरून जे मडकईला जॉबसाठी येणारे लोक भरपूर असतात किंवा मडकईवरून वास्कोला जाणारेही भरपूर असतात, त्यांच्यासाठी किंवा आमच्यासाठी वास्कोला जायला जर रोडने जायचं म्हटलं तर खूप फिरून जावं लागतं, तिथून उलटं सुलटं यावं लागतं. त्यापेक्षा हे खूप बेस्ट आहे.
जे काही हे गोवा गव्हर्नमेंटने केले ते खूप चांगलं आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे येऊन पोचलेलो आहोत दुसऱ्या साईडला. तर तिथे फेरी थांबवली आणि पहिल्यांदा टू व्हीलर बाहेर काढल्या जातात आणि त्याच्या अगोदर जे कोणी चालत बाहेर येणार आहेत ते, आणि लास्टला मग फोर व्हीलर काढल्या जातात. आता ही तेही लोकही थांबलेली आहेत जी त्या साईडला जाणार आहेत, मडकई साईडला. तर ज्यावेळी मी रिटर्न येणार त्यावेळी तुम्हाला मी दाखवेन की हे एक्झॅक्टली कसं आहे. त्याच्यानंतर आम्ही वास्कोच्या बाजारपेठेत आलो आणि तिथे आम्हाला एक रेस्टॉरंट मिळालं. अतिशय भारी असं हे रेस्टॉरंट होतं. मी जातानाही त्या रेस्टॉरंटचं नाव बघितलं, येतानाही त्या रेस्टॉरंटचं नाव बघितलं, पण ज्यावेळी व्हिडिओ एडिट करायला बघी बसले त्यावेळी मात्र रेस्टॉरंटचं नावच आठवत नव्हतं. तर गेल्या गेल्या पहिल्यांदाच आम्ही स्प्राईट घेतलं पिण्यासाठी आणि बुबूने ते बघू नये म्हणून त्याला कार्टून लावून दिलं होतं, पण तरी देखील त्याचं लक्ष स्प्राईटवरती गेलाच आणि जरासं पिलं, त्याला काही ती टेस्ट आवडली नाही. त्यानंतर आम्ही जे मागवलं होतं चिकन कोल्हापुरी आणि पराठे मागवले होते आणि त्यानंतर मग राईस वगैरे घेतला होता. तर ते आलं आणि हे अतिशय भन्नाट असं लागत होतं. तर खरं सांगू, एक घास खाल्यानंतर अशा फिलिंग येत होत्या की जसं काय आम्ही कोल्हापूरमध्येच आहोत, एवढं स्वादिष्ट ते चिकन कोल्हापुरी झालं होतं. तर खूप क्वचित अशी रेस्टॉरंट असतात की जिथे जेवण वगैरे खूप चांगलं मिळतं. तसेच मडगावलाही खूप छान असे रेस्टॉरंट आहेत दोन, मी कोल्हापुरी म्हणून आहे आणि I think Chhatrapati असं काहीतरी आहे. तर ते दोन्ही रेस्टॉरंट असे जॉईंट आहेत आणि तिथेही एकदम भन्नाट अशी टेस्ट असते. त्यानंतर तिथे आम्ही जेवण वगैरे केलं, बिल वगैरे पेड केलं. तोपर्यंत बुबू आमचा इकडून तिकडून प्रत्येकाच्या टेबलवरती जात होता आणि सगळ्यांना तो एवढा आवडला होता की तिथले जे एम्प्लॉईज होते तेही त्याला उचलून उचलून घेत होते. तर जेवण झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं ते म्हणजे सप्त्यामध्ये. सप्त्यामध्ये आम्हाला थोडं फिरायचं होतं आणि मग तिथून आम्हाला रूमवरती यायचं होतं. तर नशीब आज काही पाऊस वगैरे नव्हता, अजिबात पावसाचं वातावरण नव्हतं. तर येथे आम्ही साईडलाच गाडी पार्क केली आणि त्यानंतर जो मेन गेट होता त्या गेटने आम्ही आतमध्ये एंट्री केली. तर याला फेरी असं म्हणतात. थोडक्यात ही जत्रा अशीच आहे. गावी आपण याला जत्रा असं म्हणतो, गोव्यामध्ये याला फेरी असं म्हणतात. तर इथे जे लोक आहेत विकणारे ते खूप बाहेरून बाहेरून येतात. तर गोव्यामध्ये, ओल्ड गोव्यामध्येही ज्यावेळी डिसेंबरमध्ये कार्यक्रम असतात त्यावेळीही अशाच पद्धतीची फेरी लागलेली असते. ती आठ ते दहा दिवस असते. त्याच्यानंतर मडकईमध्ये नवदुर्गाच्या मंदिरामध्ये तिथेही कार्यक्रम असतात, त्यावेळीही अशाच पद्धतीने फेरी लावलेली असते. तर आज सुट्टीचा दिवस होता, त्याच्यामुळे गर्दी खूप होती आणि ऊनही खूप लागत होतं. जरा पाऊस पडायचा कमी झाला पण ऊन मात्र भरपूर लागत होतं. त्याच्यानंतर मग थोडं थोडं आम्ही काय काय बघत गेलो. जास्त तसं काही घ्यायचं नव्हतं कारण आमच्या आसपासच नंतर ओल्ड गोव्यालाही फेरी लागणारच होती, तर तिथे तर आम्ही जातोच. तर प्रत्येक फेरीमध्ये काही ना काही घेणं हे होतंच. त्यानंतर मग थोडं पुढे आल्यावरती आम्हाला फ्रीजची कवर दिसली आणि आमच्याही फ्रीजचं कवर खराब झालं होतं, तर तिथे आम्ही एक फ्रीजचं कवर तेवढं घेतलं. तर फ्रीजची कवर जिथे घेतली तिथेच बाजूला एक खेळणेवाला बसला होता आणि बुबू तिथे धावत जाऊन त्याला दे दे म्हणून सांगायला लागला. मग त्याच्यासाठी आम्ही ते डमरू वाजवणारं एक खेळणं होतं ते घेतलं, कारण त्याच्याकडे अगोदर तसलं खेळणं होतं आणि ते तुटलं होतं, म्हणून जाऊन पहिल्यांदा त्याने तेच उचललं.
तर ते एक खेळणं घेतलं आणि वाजवणारी जी पिपाणी होती ती घेतली. त्याच्यानंतर थोडं पुढे आलो आणि आम्हाला इथे टाळ दिसले. तर हे टाळ बघून मला माझ्या गावाकडची आठवण आली, म्हणजे माझ्या माहेरची आठवण आली. तिथे कसं आहे, कोकणात भजन करताना किंवा आरती म्हणताना हे टाळ घेतलेच जातात. मग आम्ही त्यांना विचारले तर त्यांनी सांगितले शंभरला दोन म्हणून. मग बुबूसाठी घेतले, पण नंतर लक्षात आलं की आमच्याकडे कॅशच अवेलेबल नाही. मग मी त्या काकांना म्हटलं की आमच्याकडे आता पैसे नाही आहेत, तर ते ए टी एममधून काढून येतील तोपर्यंत हे तुमचे ठेवून द्या. पण त्यांनी मला सांगितलं नको नको. आणि त्यानंतर मग त्यांनी मला बसायला इथे एक खुर्ची दिली. आणि एवढ्या निर्मळ मनाचे ते होते ना की त्यांनी मला सांगितलं की तुझा नवरा येईपर्यंत इथे बस म्हणून. मग मी त्यांची थोडीफार चौकशी केली की तुम्ही कुठले काय म्हणून. तेही महाराष्ट्रामध्येच होते, रत्नागिरीच्या साईडचे काहीतरी असे होते ते. तर जवळ ए टी एमच होतं, तिथून मिस्टर बघून आले तर ए टी एममध्ये पैसेच नव्हते. मग मी काकांना म्हटलं की ए टी एममध्ये पैसे नाही आहेत, हे तुमचं ठेवा, आम्ही नंतर येऊन घेऊन जातो. जर तुमच्याकडे जीपे वगैरे काही असेल, मोबाईलवरून पैसे पाठवायचं ॲप वगैरे, तर आम्हाला द्या, आम्ही त्याच्यावरून पैसे पाठवतो. पण त्यांच्याकडे तसं काही नव्हतं. मग त्यांनी आपल्या मुलाचा नंबर दिला आणि आपल्या मुलाच्या नंबरवरती पैसे पाठवायला सांगितले. एवढ्या विश्वासाने अनोळखी माणसाला असं सांगणं असं क्वचितच लोकं असतात. त्यानंतर मी मोबाईलवरून त्यांना पैसे पाठवले आणि त्यांना दाखवलं की काका हे बघा, हे बरोबर असं आलेलं आहे, म्हणजे तुमच्या मुलाला पैसे गेलेले आहेत, वाटल्यास तुम्ही त्यांना फोन करून विचारा. त्यावरती काका बोलले नाही नाही, त्याची काही गरज नाही. तर हा त्यांचा व्यवसायच आहे, पोटापाण्यासाठी ही लोकं असं दुसऱ्या राज्यामध्ये जातात. त्यानंतर थोडं पुढे आम्ही बॅग घेण्यासाठी आलो. तर हे खेळणं काही बुबूने जाईपर्यंत हातातून सोडलं नव्हतं, त्याची जी चावी होती ती सारखी पडत होती. तर त्या जत्रेच्या आवाजामध्येही बुबू एवढ्या मोठ्याने ओरडत होता की येणारी जाणारी सगळी लोकं ही त्यालाच बघत होती. तर जी बॅग आम्ही घेतली होती ती त्याला पाठीला लावून चालायचं होतं, यासाठी तो ओरडत होता. तर थोडा वेळ तो बॅग लावून चालला, त्याचंही थोडंसं समाधान झालं आणि त्यानंतर मग त्याने स्वतःच काढून बॅग दिली. त्यानंतर मग थोडं पुढे आम्ही आलो तर तिथे एक माणूस दिसला जो अशा पद्धतीने चकली काढून दाखवत होता, शेव काढून दाखवत होता साच्याने. तर मी त्याला प्राईज विचारली तर हंड्रेड रुपीज म्हणून सांगायला लागला. तर एका साच्यामध्ये असे पंधरा जे असतात त्या प्लेट्स येतात वेगवेगळ्या आकाराच्या आणि तो एकदम इझिली काढूनही दाखवत होता. मी मिस्टरांना विचारलं तर ते पहिल्यांदा मला बोलले नकोच म्हणून, पण तरी देखील मला ते आवडलं, त्याच्यामुळे मी ते घेतलं. तर मिस्टर म्हणत होते की जास्त दिवस टिकणार नाहीत, पण तरीही शंभर रुपयाचंच होतं म्हणून मी घेतलं. बघूया आता याच्यापासून काहीतरी बनवेन आणि तुम्हाला दाखवेनच. तर आम्ही सगळं काही फिरलो नाही, थोडंसंच फिरलो आणि त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो. तर आम्ही त्या फेरीच्या तिथे आलो. फेरी यायला अजून टाईम होता, तसं अर्ध्या अर्ध्या तासाने फेरी येते. तोपर्यंत बुबू इथे सगळ्यांची ओळख करून घेत होता. तर दिवसभर त्याला काही झोप मिळाली नव्हती, पण तरी तो खूप खुश होता. तिथे एक बाईकवरती माणूस उभा होता, तोही फेरीसाठीच होता. तर त्याला जाऊन जाऊन काय काय सांगत होता.
आणि मग परत तिकडून माझ्याकडे धावत येत होता. तर बाजूलाच रोड होता, त्याच्यामुळे मिस्टरांनाही मी सांगितलं होतं की तिथेच उभे राहा, चुकून धावून रोडवरती जाईल वगैरे तर. पण तो रोडवरती जात नव्हता, तर माझ्याकडून फक्त त्या माणसाकडे तो जात होता. त्यानंतर तो माणूसही त्याच्या प्रेमात पडला आणि शेवटी त्याने त्याला उचलून आपल्या बाईकवरती घेतलं. तर तोपर्यंत इकडे फेरी आली होती. तर बघू शकता ही आहे ती फेरी. अशा पद्धतीने जी चालत येणारी लोकं आहेत, टू व्हीलरवाले आहेत, ते बाहेर येतात आणि त्यानंतर जे जाणारे आहेत ते एका साईडने जातात. आम्हीही चालतच निघालो होतो. त्यानंतर आम्ही आतमध्ये आलो आणि तिथे बसण्यासाठी जागा होती, तिथे आम्ही बसलो होतो. तिथेही बुबूने दोन तीन लोकांसोबत ओळख काढली, त्यांनीही त्याला उचलून घेतलं. तर परत आम्ही दुसऱ्या साईडला यायला निघालो. तर आम्ही पोचेपर्यंत थोडासा अंधार झाला होता. तर फेरीच्या तिथून आमच्या रूमकडे यायला परत दहा मिनटं लागतात. तर अशा पद्धतीने हा माझा दिवसभराचा व्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. मला तेवढी सवय नाही अजून की कशा पद्धतीने व्लॉग वगैरे करायचा, थोडा जास्तच लाँग झालेला आहे. तर तुम्ही मला निसंकोचपणे सजेस्ट करू शकता की कुठची गोष्ट एक्स्ट्रा झाली, कुठची गोष्ट कमी पडली किंवा काही बदल करायला हवेत की नको. जर तुम्ही मला सांगितलं तर मला कळेल आणि नेक्स्ट टाईम मी याच्यापेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत बाय बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.